तुझ्या नवऱ्याला कळेल तर कोंबडी सारखी कापेल तुला. सावळ्या, सोडा. गुलशन?
कोण गुलशन?
गुलशन? कोण गुलशन?
ही ही हुसेन भटाऱ्याची बीबी. सावळ्या, तुला सुद्धा मी खान साहेबां जवळ नेऊन तुझी कत्तल करणार आहे मी. काफर, या उस्मानाचा वेश घेऊन त्या सर्जेरावाला सोडवलास काय?
कुणी? मी? नाही हो खान साहेब. अहो, काहीतरी घोटाळा झालाय. अहो, मीच उस्मान सकूला भेटण्यासाठी सावळ्या बनलो.
हा? म्हणजे सर्जेराव म्हणाले ते खरं की काय? तो छावणीत उस्मान आहे तो सावळ्या की काय?
या अल्लाह, अरे हा उस्मान आणि शेर खान आणि मध्ये मी मोहम्मद. उस्मान मला समजतो आहे सकू आणि शेर खान समजतो आहे गुलशन. छे छे, हा जबरदस्त घोटाळा झाला. आपण इथं पळून जाऊ.
अरे, ती गुलशन पळाली बघ.
अहो, ती गुलशन नाही, सकू. मी सकूला भेटण्यासाठी इथं आलो. ती सकू.
अरे बुद्धू, ही हुसेन पठाऱ्याची बिब्बी गुलशन. चल चल, त्याला पकडून आणू.